नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6चे चौपदरीकरणाचे काम कासव गतीने होत असल्याने वाहनधारकांची व प्रवाशांची डोकेदुखी वाढली आहे. बेडकी ते फाकणे या राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम गेल्या दशकापासून सुरू आहे. हे रस्त्याचे काम आहे की धरणाचे, जे पूर्ण होता होईना अशी म्हणण्याची वेळ आली आहे. सुविधापेक्षा दुविधा वाढत आहेत. ठेकेदार म्हात्रे आश्वासन देऊन वेळ काढूपणा करीत आहे. वाहतुकीची समस्या सोडवण्यासाठी दशकापूर्वी नागपूर सुरत या राष्ट्रीय महामार्गावरील नवापूर हद्दीतील बेडकी ते जळगाव जिल्ह्यातील फागणे या रस्त्याचे चौपदरीकरणाचे काम सुरू केले. रस्त्याच्या अर्ध्या कामातून पहिल्या ठेकेदाराने काही कारणास्तव काम मध्येच सोडलं. त्यात कोरोना काळ आला आणि 2 वर्ष त्यात वाया गेली. या कामाला एक प्रकारे विघ्नच जास्त आली. JM Mhatre construction कंपनीने या रस्त्याचे काम सुरू केले तेव्हा वाटले गुजरात राज्यापेक्षा लवकर रस्ता निर्माण होईल, मात्र ते दिवास्वप्न ठरले. गेल्या मार्च 2023 महिन्यात नवापूरचे कोठडा व चिंचपाडा रेल्वे फाटक उड्डाणपुलाचे काम पूर्ण होऊन पूल वाहतुकीसाठी खुला होईल असे म्हात्रे कन्स्ट्रक्शनने आश्वासित केले होते. वर्ष उलटले, मात्र उड्डाणपूल काही वाहतुकीसाठी खुला झाला नाही.
6 या महामार्गाचं चौपदरीकरणाचं काम मागील 6-7 वर्षापासून सुरू असून कासव गतीने सुरू असल्या कारणाने या रस्त्याचं काम अगदी निकृष्ट दर्जाचं आणि कासव गतीने सुरू असल्या कारणाने ज्या प्रवाशांना त्याचा एवढा प्रचंड त्रास होतो आहे की अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रंगावली नदीवरील पुलाचं काम गेल्या 5 वर्षापासून सुरू असून त्याचंही काम अपूर्ण अवस्थेत आहे. परंतु वर्षानुवर्ष ठेकेदार बदलत आहेत, शासनाचा पैसाचा अपहार केला जातो आहे, परंतु रस्त्याचं काम काही पूर्ण होत नाही. त्यामुळे प्रचंड धुळीचं साम्राज्य पसरतं, लोकांचं आरोग्य धोक्यात आहे आणि रस्ता पूर्ण झाला नसल्याकारणाने वेळोवेळी अपघात झालेला आहे. अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्यामुळे या रस्त्याचं काम कधी पूर्ण होईल याची प्रतीक्षा नवापूरकरांना आहे आणि या रस्त्यावर चालणाऱ्या प्रवाशांना आहे.
घोडं अडलं कुठे समजायला मार्ग नाही. या दोन्ही रेल्वे फाटकजवळ खूप वेळ वाया जातो. या दोन्ही रेल्वे क्रॉसिंगला उड्डाणपूल लवकरात लवकर होणे गरजेचे झाले आहे. रहदारी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. वाहतुकीची कोंडी कधी सुटणार देव जाणे. धरणाच्या कामासारखे झालं आहे. पिढ्यानपिढ्या वाट पाहण्यात जातात, धरणं काही पूर्ण होत नाही आणि पाणी समस्या काही सुटत नाही. तशी गत चौपदरीकरणाच्या कामाची झाली आहे.
मैं धनलक्ष्मी पार्क के अंदर में दुकान है, अमर पार्क के अंदर में कारखाना है। हम यहाँ से अक्खा दिन के अंदर में 10 से 15 बार हमको आना जाना रहता है। रास्ते की इतनी ख़राब पोजीशन है, धूल मट्टी की, और कब भी कुछ भी हो सकता है एक्सीडेंट का। जो अभी जो काम चालू हुआ, ये पोजीशन ऐसी है कि कुछ भी हो सकता है। ना ही इधर कोई बोर्ड लगे ले ना कुछ है। काम इतनी धीमी गति का चल रहा है कि काम कभी होगा कि नहीं होगा। आज 6 से 7 साल तो काम को हो जा रहे नहीं, एक महीने में होगा, एक महीने में होगा, बस इतने सुनते सुनते 5 साल आज तक के निकल गए, अभी तक तो कोई ये नहीं। कल को कोई घटना बनी उसके जिम्मेदार कौन रह सकते हैं? हाईवे वाले देंगे क्या लोगों का भरपाई? ऐसा देखो, इतना हमारा विनती है कि भाई जितना जल्दी से जल्दी हो सके उतना करो। और अभी हाल में तो जो बहुत धूल मिट्टी की बहुत ज़्यादा परेशानी है और रास्ता ऐसा पोजीशन हो गया है कि कभी कुछ भी हो सकेगा।
नवापूर शहरातून जाणाऱ्या राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6चे चौपदरीकरणात रंगावली नदीवर भलामोठा पूल उभारला जात आहे. यात रंगावली नदीचे पात्रात मातीचा भराव केल्याने या पावसाळ्यात नदीचे पाणी गावात शिरल्याशिवाय राहत नाही. या पुलाचे कामही अत्यंत संथ गतीने होत असल्याने देवळफळी भागातील जनतेची डोकेदुखी ठरत आहे. आजूबाजूला उडणाऱ्या फुफुट्यामुळे, धुळीमुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. रस्त्यावर दिवसातून कितीही वेळा पाणी मारा तरी काही वेळेतच फुफुटा उडतोच. यात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा अपव्यय होत आहे.
या बाबीकडे लक्ष घालावं आणि या चौपदरीकरणाचं रस्त्याचं राष्ट्रीय क्रमांक 6चं काम लवकरात लवकर पूर्ण करावं अशी अपेक्षा नवापूरकरांची आहे. अन्यथा या रस्त्याच्या कामाची चौकशी करण्यात यावी असाही सूर या शहरातून होत आहे. तरी या राष्ट्रीय क्रमांक 6चं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो.